महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेनेतर्फे राज्यातील उपक्रमशील शाळा, गुणवंत मुख्याध्यापक, गुणवंत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आदर्श अंगणवाडी सेविका अशा एकूण बावीस गुणवंतांचे राज्यस्तरीय पुरस्कारासाठी निवड झाल्याची घोषणा करण्यात आली आहे. या पुरस्कारांचे वितरण रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता शिवस्मारक सभागृह, गोल्ड फिंच पेठ, सोलापूर येथे प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. निवड समितीकडून जाहीर करण्यात आलेल्या यादीमध्ये मॉडर्न एज्युकेशन सोसायटी पंढरपूर आणि नवभारत ज्ञानवर्धिनी पुणे या शाळांचा उपक्रमशील संस्थांमध्ये समावेश आहे. राज्यभरातील विविध जिल्ह्यातील एकूण पाच मुख्याध्यापक, बारा शिक्षक, एक शिक्षकेतर कर्मचारी आणि दोन अंगणवाडी सेविका यांना या वर्षीचा सन्मान देण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेस राज्य सरचिटणीस जयवंत हक्के, मनसे जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर, मनसे लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, मनसे शहर अध्यक्ष जैनुद्दीन शेख, राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, मनविसे जिल्हा अध्यक्ष अभिषेक रंपुरे, उपाध्यक्ष संतोष घोडके, सचिव विश्वास गजबार, जिल्हा अध्यक्ष प्रकाश कोळी, शहर अध्यक्ष वीर संगप्पा भोज, मनोज साळुंके तसेच पुणे आणि सोलापूर विभागातील पदाधिकारी उपस्थित होते.
मनसेचे वरिष्ठ पदाधिकारी, नेते लोक हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या हस्ते पुरस्काराचं वितरण केलं जाणार आहे. मनोज चव्हाण हे कामगार कामगार सेनेचे राज्याध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर दिलीप बापू धोत्रे आहेत, ते मनसेचे नेते आहेत. त्याच्यानंतर मुंबई विद्यापीठाचे सिनेट सुधाकर तांबोळे आहेत. त्याच्यानंतर संजय चित्रे हे शिक्षक सेनेचे अध्यक्ष आहेत, ते सुद्धा येणार आहेत. या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील सोलापूरचे जिल्हाध्यक्ष विनायक महेंद्रकर, प्रशांत गिड्डे, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, जैनुद्दीन शेख यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे.